महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत मतदारांनी महायुतीला भरभरून जागा दिल्या. निकाल लागल्यापासून महाविकास आघाडीच्या वतीनं ईव्हीएम मशीनवर संशय व्यक्त केला जात आहे. सोलापूर शहर उत्तरमधील महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांनीही ईव्हीएमवर संशय व्यक्त केला आहे. या मतदारसंघातील दोन मतदान केंद्रातील दोन मशीनची पडताळणी करण्यासाठी त्यांनी जिल्हा प्रशासनाकडे अर्ज दाखल केला आहे. या पडताळणीसाठी लागणारे चौऱ्याण्णव हजार चारशे रुपयांचे चलनही त्यांनी आज भरले आहे. जिल्ह्यातील अकरा मतदारसंघापैकी फक्त कोठे यांचा एकमेव अर्ज दाखल झालाय. विधानसभेचा निकाल लागल्यानंतर सात दिवसांच्या आत निकालाचा दिवस धरून प्रशासनाकडे रीतसर अर्ज व चलन भरणे आवश्यक होते. अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. शेवटच्या दिवसापर्यंत जिल्ह्यातून कोठे यांचा एकमेव अर्ज जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झाला आहे. कोठे यांनी दोन मतदान केंद्रातील ईव्हीएम पडताळणी करण्याची मागणी केली आहे. त्यासाठी दोन मशीनच्या पडताळणीसाठीचे चलन एका मशीनचे चाळीस हजार व अठरा टक्के जीएसटी जिल्हा कोषागार कार्यालयात जमा केले आहे. आज दाखल झालेल्या अर्जावर पंचेचाळीस दिवसानंतर कार्यवाही केली जाणार आहे. पंचेचाळीस दिवसांचा कालावधी हा निवडणूक याचिका दाखल करण्यासाठीचा अपील कालावधी आहे. या कालावधीत जर याचिका दाखल झाली तर न्यायालयाच्या आदेशानंतर ईव्हीएमची पडताळणी होणार आहे. निवडणूक याचिका दाखल न झाल्यास पंचेचाळीस दिवसानंतर ईव्हीएम उत्पादक कंपनीच्या अभियंत्यांना बोलवून त्यांच्याकडून त्या दोन मशीनचे मॉकपॉल केले जाणार आहे. मतदारांनी टाकलेले मतदान हे कोठे यांनाच मिळाले आहे का याची खातरजमा करून दिली जाणार आहे. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात वापरण्यात आलेल्या मशीन योग्य होत्या की नाही याचीही खातरजमा यातून केली जाणार आहे. या मतदारसंघातून भाजपचे विजयकुमार देशमुख यांना एक लाख सतरा हजार दोनशे पंधरा एवढी मते मिळाली होती, तर राष्ट्रवादीचे उमेदवार कोठे यांना बासष्ट हजार सहाशे बत्तीस एवढी मते मिळाली आहेत. निकालानंतर महाविकास आघाडीनं ईव्हीएमवर आरोप करण्यास सुरुवात केली. राज्यस्तरीय नेते ईव्हीएमवर आरोप करत असताना सोलापूर जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवारांनी जिल्हा प्रशासनाकडे जिल्हा प्रशासनाकडे याबाबत चौकशी केली. यासाठी आवश्यक असलेले चलन चलन भरल्यानंतर राबविली जाणारी प्रक्रिया पाहता अनेकांनी यातून काढला अनेकांनी यातून काढता पाय घेतल्याचे समजते.